याची आपल्याला आता शाश्वती तर मिळालेलीच आहे. धनगर समाजाचं जे आरक्षण लिहिलं गेलेलं होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानामध्ये, ते आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाहीये आणि त्यासाठी आपण कित्येक वर्ष गेले, कित्येक वर्ष लढत आलेलो आहे. कुठे तर त्याची आता एक आशा वाटायला लागली की आपल्याला हे आरक्षण मिळणार आहे म्हणून. खरंच आपल्या आजपर्यंत किती सारे मुलं जी मोठे मोठे अधिकारी होणार होते, मोठे मोठे एका पोस्टवर बसणार होते, ते आजपर्यंत नाही मिळालेलं आपल्याला. मग हे आपलं आरक्षण खाल्लं कुणी? म्हणजे हे असंच आपल्याबरोबर खेळत आले, खेळवत आलेत हे लोक आपल्याला. आता हे असं चालणार नाहीये आणि आपल्याला त्यासाठीच इथे आपण आमरण उपोषण करत आहे. जयश्रीताईंच्या पाठी आम्ही आहोत आणि आमच्या समाजातले सगळेच बांधव जागोजागी जिथे पण आरक्षण करत आहेत तिथे सगळेच त्यांच्या पाठीशी असणार आहेत आणि धनगरांना आरक्षण मिळ मिळावं हे यासाठी आम्ही आमच्या देवतांना सुद्धा प्रार्थना करतोय की आम्हाला नाही तर आमच्या पिढीला याचा चांगला लाभ मिळावा, ही आमची खूप आशा आहे आणि ती मिळायलाच पाहिजे. हे सरकारने दखल घेतलीच पाहिजे आहे. जसं ते शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना काढली आणि लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी पंधराशे रुपये देत आहेत, मान्य आहे, ठीक आहे, ज्यांना गरज आहे ते घेत आहेत, करतायत, पण लाडक्या बहिणीला आरक्षणाची पण गरज आहे, कारण की तिच्या पाठी तिची मुलं आहेत, ती जगणार आहेत. त्या मुलांसाठी एखादी नोकरी मिळाली तर तो त्याचा परिवार जगवेल. तर त्यासाठी या लाडक्या बहिणीची एकच रिक्वेस्ट आहे सरकारला की त्याने आम्हाला आरक्षण द्यावं, जेणेकरून आमची पिढी तरी चांगल्या पद्धतीने जगेल. धन्यवाद, मी एवढंच इथे सांगेन आणि जयश्रीताईंबरोबर आम्ही सोबत असणार आहे, नेहमी असणार आहे. Thank you.